पानी पी लेने का. आराम से, आराम. अरे वो तू छोड़, बस बोतल तू छोड़ दे, बस बस बस, उतना ही पी ले.
ये ना थोडासा पाणी पिया.
सरक उधर, सरक उधर, सरक उधर. गौरव शेठ तुमच्या.
आज गोंदवले बुद्रुक येथे एक पुसेसावळीचा एक मजूर काम काम करण्यासाठी आला असता त्याचा गोंदवले जवळ गाडीवरून घसरून तो पडला. पडल्यानंतर संबंधित तिथल्या जमलेल्या लोकांनी एकशे आठ नंबरला कॉल केले तर ते कॉल उचलले जात नव्हते. त्यानंतर त्या लोकांनी सर्वांनी आम्हाला फोनवरून सांगितलं. आम्ही घटनास्थळी आम्ही सर्व कार्यकर्ते पोचलो. पोचल्यानंतर आम्ही स्वतः सुद्धा त्यांना फोन लावले, मी स्वतः लावला फोन, पण त्यांचा कॉल उचलला गेला नाही. त्यानंतर थोड्या वेळाने परत आम्ही लावण्याचा प्रयत्न केला, फोन लागला. लागल्यानंतर त्यांनी गाडी पाठवतोय, येतोय, दहिवडीची गाडी मेंटेनन्सला गेली, ह्याची गाडी इकडे गेली, ह्याची गाडी इकडे गेली, अशी आम्हाला कारणे सांगितली. तो मजूर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याच्या गुडघ्याला, पायाला, डोक्याला तो रक्तबंबाळ झालेला होता. आम्ही अक्षरशः त्यांची वाट बघून आम्ही स्वतः खाजगी गाडी बोलवली आणि खाजगी गाडीमध्ये त्याला गाडीमध्ये घालून आम्ही दहिवडी ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याला पोच केला. ही गोष्ट इतकी वाईट आहे. जर शासन ह्या एकशे आठ वाल्यांना पगार देत असेल, मदत करत असेल किंवा त्यांना फंड देत असेल आणि ही जर एखाद्या गरीब मजुराची जर मजुरांना सुविधा पोचवू करत नसतील, सुविधा देत नसतील, तर ही अतिशय गोष्ट चुकीची आहे. आचारसंहिता आहे म्हणून आम्ही शांत आहे. आचारसंहिता संपल्या संपल्या ह्या संबंधित कंपनीच्या विरोधात आम्ही तीव्र पद्धतीचं जिल्हाधिकाऱ्याला समोर आंदोलन करणार आहोत आणि ह्यांना ह्यांची जागा आम्ही दाखवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.